नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांची अजून कामे वाढलेली आहेत आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून एक लेटर समोर आलेलं आणि या लेटरद्वारे बघा अंगणवाडी सेविका यांना डॅशबोर्डवर बघा पोषण पखवाडा साजरा करायचा आहे आणि त्यांची जन आंदोलन बघा त्यांची नोंद जन आंदोलन डॅशबोर्डवर करायची आहे. त्याच्या संदर्भातच हे परिपत्रक आहे आणि आपण याच व्हिडिओमध्ये डॅशबोर्डवर एंट्री कशी करायची, कोणाचा पासवर्ड काय असणार हे सर्व सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणीही व्हिडिओला स्किप करू नका. तर बघा, तुम्ही GR पाहू शकताय 11/4 म्हणजेच की कालचाच हा GR आहे. सर्व बघा जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व या सर्वांना हे परिपत्रक देण्यात आले आणि विषय बघा 8 एप्रिल 2025 ते 22 एप्रिल 2025 या कालावधीत विविध कार्यकृतीसह पोषण पखवाडा 2025 कार्यक्रमांची नोंद जन आंदोलन डॅशबोर्डवर घेण्याबाबत हे परिपत्रक आलेलं आहे. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की 8 एप्रिल 2025 ते 22 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये संपूर्ण देशात बघा संपूर्ण भारत देशामध्ये पोषण पखवाडा 2025चे आयोजन करण्यात येत आहे. त्यानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी कार्यक्षेत्रात केंद्र शासनाचे संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये निश्चित करून दिलेल्या थीमवर आधारित कार्यक्रमांचे आयोजन करण्याबाबत आणि या कार्यालयाचे संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये आपणास सूचना देण्यात येत आहेत की त्या अनुषंगाने 8 एप्रिल 2025 ते 22 एप्रिल 2025 या कालावधीत बघा राज्यातील सर्व अंगणवाडी कार्यक्षेत्रात आयोजित केलेल्या कार्यक्रमांची नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाने जन आंदोलन डॅशबोर्ड उपलब्ध करून दिलेला आहे. तरी दिनांक 8 एप्रिल 2025 पासून बघा 22 एप्रिल 2025 या पोषण पखवाडा कालावधीमध्ये घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमांची नोंद बघा पोषण अभियान असं गुगल क्रोमवर जर तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला ही माहिती भरता येणार आहे. ती सुद्धा माहिती भरण्यासाठी बघा जन आंदोलन डॅशबोर्डवर माहिती भरण्यासाठी प्रत्येकाचा लॉग इन ID म्हणजे प्रत्येक प्रकल्पाचा लॉग इन ID आणि पासवर्ड हा वेगवेगळा असणार आहे आणि त्याची एक्सेल शीट बघा प्रत्येकाच्या पासवर्डची एक्सेल शीट ही या पत्रासोबत देण्यात आलेली आहे. तरी सर्व अंगणवाडी सेविकांनी आपल्या कार्यक्षेत्रात बघा 8/4/2025 पासून आयोजित केलेल्या कार्यक्रमांची नोंद ही जन आंदोलन डॅशबोर्डवर घेण्यात यावी. तर बघा जिल्ह्यातील इतर विभागांच्या ॲक्टिव्हिटीज अपलोड करून त्यांची log in ID, password, Excel sheet संबंधित विभागाला उपलब्ध करून देण्यासाठी या पत्रासोबत देण्यात येत आहे. बघा अशा पद्धतीने हे लेटर आलेलं आहे आणि आता आपण पोषण पखवाडा म्हणजेच की डॅशबोर्डवर एंट्री कशी करायची हे जाणून घेऊया.
तर बघा, हीच ती एक्सेल शीट आहे, ज्या एक्सेल शीटमध्ये प्रत्येक प्रकल्पावाईज त्यांचा पासवर्ड, युजर ID, हे लॉग इन ID आणि पासवर्ड दिलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या प्रकल्पाचा ॲड्रेस, आपला जिल्हा चेक करूनच आपली व्यवस्थित युजर ID, password जो आपल्या सुपरवायझरने आपल्याला दिलेला आहे आणि तोच टाकायचा आहे. तो टाकल्यानंतरच तिथं आपल्याला आपली अंगणवाडी दिसणार आहे. तर बघा, सर्वात प्रथम गुगल क्रोम ओपन करून घ्यायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होते. पेज ओपन झाल्यानंतर बघा, पोषण अभियान असं सर्च करायचं आहे. पोषण अभियान अशा पद्धतीने सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत आहे, पोषण अभियान असं सर्च करायचं आहे. पोषण अभियान याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण माहिती आपल्यासमोर येत आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. तर बघा, पोषण अभियान सर्च केल्यानंतर इथं आपल्याला काही ऑप्शन दिसत आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर इथं आपल्याला डाटा एन्ट्री या बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण डाटा एन्ट्री या बटनावरती क्लिक करणार आहोत, त्यावेळेस आपल्यासमोर बघा अशा पद्धतीने पेज ओपन होते. मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपलं युजर नेम आणि पासवर्ड हा टाकून घ्यायचा आहे. प्रत्येक जिल्ह्याचा, प्रत्येक प्रकल्पाचा युजर ID आणि पासवर्ड हा वेगवेगळा असणार आहे, त्यामुळे व्यवस्थित आपला युजर नेम आणि पासवर्ड हा टाकायचा आहे. तर बघा, मी सुद्धा माझा युजर नेम आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर फक्त लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा, अशा पद्धतीने ॲक्टिव्हिटी भरण्याचा फॉर्म ओपन होत आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय, अशा पद्धतीने हा फॉर्म ओपन होत आहे. याच्यामध्ये बघा, थीम सिलेक्ट करायचे आहे. थीम सिलेक्ट इथं आपल्याला भरपूर अशा थीम दिलेल्या आहेत, परंतु आपण आजपासूनच सुरुवात केलेली आहे, त्यामुळे 1 नंबरची थीम सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर बघा, लेवल म्हणजेच की ब्लॉक आपला निवडायचा आहे. तर आपण अंगणवाडीतून भरणार आहे, त्यामुळे अंगणवाडी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्या खालच्या ऑप्शनला सिलेक्ट अंगणवाडी म्हणजेच की आपली अंगणवाडी सिलेक्ट करायची आहे. प्रत्येकाची अंगणवाडी ही वेगवेगळी असणार आहे, त्यामुळे व्यवस्थित आपली अंगणवाडी, आपलं नाव चेक करूनच भरायचं आहे. प्रत्येकाची अंगणवाडीचा पत्ता, अंगणवाडीचा ॲड्रेस वेगवेगळा असणार आहे, त्यामुळे इतर कोणाच्या याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी भरण्यापेक्षा आपली कोणती अंगणवाडी आहे त्याच्यामध्येच ॲक्टिव्हिटी भरायची आहे. त्याच्यानंतर बघा, सिलेक्ट ॲक्टिव्हिटी करायची आहे. ॲक्टिव्हिटीसुद्धा सिलेक्ट करताना व्यवस्थित ॲक्टिव्हिटी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर बघा, दिनांक निवडायचे आहे. दिनांक बघा, इथं 8 तारखेपासून आपल्याला भरायला सांगितलं होतं, परंतु 8 तारीख निघून गेले आहे, फक्त अगोदरचे 3 दिवस इथे दिसत आहे, त्यामुळे आपण 9 तारखेची ॲक्टिव्हिटी सर्वात अगोदर भरून घेऊया. तर बघा, 9 तारीख ज्या तारखेला आपण सिलेक्ट केले पुन्हासुद्धा त्याच तारखेला सिलेक्ट करायचं आहे. बघा, मी 9/4/2025 सिलेक्ट केलेलं आहे. अशा पद्धतीने सिलेक्ट केल्यानंतर बघा, इथं ॲडल्ट म्हणजेच की पुरुष आलेले होते का, तर हे सिलेक्ट करायचं आहे. आले असतील तर तो सुद्धा आकडा टाकायचा आहे. लहान मुले बघा, जो काही आपला आकडा असेल तो आकडा आपण इथं टाकायचा आहे. मुली लहान बघा, महिला आल्या होत्या का, महिलांचा सुद्धा आकडा टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा मुली जर आल्या असतील तर मुलींचा सुद्धा आकडा टाकायचा आहे. आणि किशोरवयीन मुली, लहान मुली आणि किशोरवयीन मुली यांचा आकडा हा व्यवस्थित टाकायचा आहे. बघा किशोर मुली जर आल्या असतील तर त्यांचासुद्धा आकडा टाकायचा आहे. अशा पद्धतीने हे ॲक्टिव्हिटीचा फॉर्म भरायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला एक इमेज अपलोड करायची आहे. अपलोड इमेज करण्यासाठी बघा ब्राउज फाईल या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपली जी कोणती आपली इमेज आहे बघा, आपल्या अंगणवाडीची जी कोणती आपण कार्यक्रम घेतलेली कोणती जी आपली इमेज आहे ती इमेज आपली व्यवस्थित सिलेक्ट करून आपण ती इमेज इथं सबमिट करायची आहे. आणि जर इमेज आपण बघा 2 MBच्या आत सिलेक्ट केली तरच ती आपली इमेज ही भरली जाणार आहे. त्यामुळे आपली इमेज सिलेक्ट केलेली ही आपली स्वतःचीच आहे का याची हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे आणि आपली स्वतःचीच इमेज असलेला फोटो इथं अपलोड करायचा आहे. इतर कोणतीही इमेजचा फोटो अपलोड करायचा नाही आणि शक्यतो इमेजची साईज ही 2 MBच्या आत असणे गरजेचं आहे. तर बघा इमेज सिलेक्ट केल्यानंतर फक्त सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण सबमिट या बटनावरती क्लिक केलं तुम्हाला इथं मेसेज आला असेल, please upload image less than 2 MB. मी सांगितल्याप्रमाणे 2 MBच्या आतच इमेज असेल तरच ती भरली जाणार आहे. त्यामुळे पुन्हा आपण दुसरी इमेज सिलेक्ट करून घेऊया जेणेकरून ती इमेज लवकर भरली जाईल. बघा मी दुसरी एक इमेज सिलेक्ट केलेली आहे, आता ती इमेज भरली जाते का हे पाहूया. तर बघा सबमिट या बटनावरती क्लिक केलं, बघा the activity participant data already exist, म्हणजेच मी अगोदरच एक ॲक्टिव्हिटी भरलेली आहे, तर असा सुद्धा मेसेज येऊ शकतो. त्यामुळे आता आपण फक्त आपली ॲक्टिव्हिटी चेंज करून घेऊया. बाकी सर्व तर आपण भरलेलं आहे, फक्त आपण ॲक्टिव्हिटी चेंज करूया. ॲक्टिव्हिटी चेंज केल्यानंतर फोटोसुद्धा आपला अपलोड आहे आणि फक्त सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा सक्सेसफुली सबमिटेड असा मेसेज आलेला आहे आणि आपली ॲक्टिव्हिटी ही सक्सेसफुली भरली गेलेली आहे. तर अशाच पद्धतीने जन आंदोलन म्हणजेच की पोषण अभियानमध्ये जो पोषण अभियान पखवाडा चालू आहे, म्हणजे पोषण अभियान पंधरवडा चालू आहे, या पंधरवड्यामध्ये 8 तारखेपासून 22 तारखेपर्यंत आपल्याला दररोज या ॲक्टिव्हिटी करावी लागणार आहेत. जरी अंगणवाडीला सुट्टी असली तरी देखील आपण डाटा एंट्रीमध्ये या एंट्री करू शकतो. त्यामुळे सर्व अंगणवाडी ताईंना विनंती आहे की दररोजच्या दररोज आपल्या एंट्र्या पूर्ण करा. जर आपण दररोज 5च एंट्र्या केल्या तर आपल्याला जास्त एंट्र्या करण्याची गरज पडणार नाही. फक्त आपल्याला 5 मिनिटामध्येच या 5 एंट्री पूर्ण करायच्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि अजूनही तुमच्या पोषण अभियानामध्ये डॅशबोर्डवर एंट्री करण्यासंदर्भात काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या पोषण ट्रॅकरच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल.